जालना येथे गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता दोन गटात तुफान दगडफेक झाली या घटनेमध्ये पाच जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत दगडफेकीमध्ये दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळत आहे दगडफेकीचं कारण हे अद्यापही स्पष्ट झालं नाही जालन्यातील कदीम जालना पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटामध्ये दगडफेक सुरू असताना सर्वसामान्य नागरिक हे सैरावैरा पळू लागले होते कारण समोर येऊ नाही परंतु असलेल्या रुग्णाला भेटण्यासाठी एका गटावर सुरुवातीला चाकून हल्ला झाला त्यानंतर तुफान दगडफेक सुरू झाली आणि याच वेळी रुग्णालयात आरोपींना घेऊन आलेल्या ज्ञानेश्वर जारवाल यांनी सिव्हिल ड्रेसवर असताना देखील धावत जाऊन परिस्थिती हाताळली चाकू हल्ला करणाऱ्याच्या हातातून चाकू हिसकावून घेत त्यांनी तो जप्त केला परंतु जारवाल यांनी दगडफेक सुरू असताना देखील स्वतः परिस्थिती प्रयत्न ते करीत होते जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात दगडफेक झालेली असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिकचा तपास पोलीस आता करत आहेत सध्या त्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे समोर दोन गटात तुफान दगडफेक झाली काही जण जखमी पण नेमकी काय दगडफेक कारण समोर आले बरोबर आहे शारदा दिंडे नावाची एक महिला आहे माळेगाव शेंद्रा तालुका हद्दीमध्ये तर ह्यांचे आणि सासूचे सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यावसन काल त्यांच्यात आपसात भांडण झाले होते त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट आहे ट्रीटमेंट सुरू आहे आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले त्यात परभणीचे पण पाच लोक होते आणि माळेगावचे काही तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या मध्ये दगडफेक केलेली आहे त्याच्यातले जखमी जवळपास सहा जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे सहा लोक आहेत यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे काही अँबुलन्स आणि रिक्षाचं नुकसान झालं हा दगडफेकीत अँब्युलन्स पण काच कुठला आहे असं म्हणत अँलन्स हो चा ड्रायव्हर बोलत होते ते पण याच्यात ऍड होईल प्रॉपर्टी डॅमेज एक्ट नुसार कारवाई होणार आहे या दगडफेकीमध्ये किती जण जखमी झाले त्यांचे नाव हो काय एक सहा लोक जखमी आहेत गणेश शिवाळे प्रभू शिराळे प्रकाश शिराळे शारदा दिंडेची बाई ऑलरेडी आहे इथे म्हणजे जिच्यामुळं कारण झालेले अरुण अशोक शिराळे आणि माहिती घेणं चालूच आहे अजून बोरेसाहेब